मुंबई, 2022 मध्ये शिवसेना आणि 2023 मध्ये राष्ट्रवादी यांच्यातील फूट पडल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात लक्षणीय बदल झाले आहेत. दोन्ही पक्षांमधील फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचा पराभव केला, तर महायुतीने विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा धक्का दिला. 29 महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ज्यामध्ये मिनी विधानसभा म्हणून ओळखली जाणारी बीएमसी समाविष्ट आहे, सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीसाठी एक अग्निपरीक्षा आहेत. एकनाथ शिंदे. राजकीय तज्ज्ञांचे म्हणणे आहे की बीएमसी निवडणुकीत मुख्य लढत भाजप आणि उद्धव ठाकरे गटात आहे, परंतु एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसमोर मुंबईत स्वतःला सिद्ध करण्याचे आव्हान आहे. खरी शिवसेना कोणाची आहे हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात आहे, परंतु मुंबईतील जनता बीएमसी निवडणुकीत शिवसेना कोणाची आहे हे ठरवेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपैकी सर्वात महत्त्वाची असलेल्या बीएमसी निवडणुका राजकीय पक्षांसाठी प्रतिष्ठेचा विषय बनल्या आहेत. सत्ताधारी भाजप आपला पहिला महापौर निवडण्याचे स्वप्न पाहत असताना, जवळजवळ अडीच दशकांपासून बीएमसीमध्ये सत्ता सांभाळणारी उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा सत्तेत येण्याची रणनीती आखत आहे. तथापि, सर्वांचे लक्ष एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर आहे, ज्याला ते खरी शिवसेना म्हणतात. शिंदे गटातील नगरसेवकांची स्थिती. शिवसेना फुटल्यानंतर शिंदे गटात 128 माजी नगरसेवक सामील झाले आहेत. यामध्ये 62 माजी महिला नगरसेवकांचा समावेश आहे. शिंदे सेनेत सामील झालेल्या 65 माजी नगरसेवकांनी 2017च्या निवडणुकीत विजय मिळवला आणि यावेळीही ते निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. यामध्ये उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमधील प्रत्येकी 5 माजी नगरसेवकांचा समावेश आहे. भाजप आधीच 227 बीएमसी जागांपैकी 150 जागा लढवणार असल्याचे सांगत आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बीएमसी निवडणुकीत भाजप स्वबळावर 100 जागा जिंकेल असा दावा करतात. यामुळे प्रश्न निर्माण होतो, महायुतीमध्ये शिंदे सेनेला काय वाव आहे? शिंदे त्यांच्या माजी नगरसेवकांना कसे उभे करतील? कारण भाजपने 227 पैकी 140 जागा लढवल्या तरी ते शिंदे गट, अजित पवार गट आणि रामदास आठवले यांच्या आरपीआयला किती जागा देणार? त्यामुळे 87 जागा शिल्लक राहिल्या, ज्यामुळे शिंदे गटाकडे फक्त 60 ते 70 जागा शिल्लक राहिल्या. जर भाजपच्या दबावाखाली शिंदे गटाने या जागांवर सहमती दर्शवली तर उद्धव ठाकरे गट शिंदेंवर हल्ला करण्याची कोणतीही कसर सोडणार नाही. यामुळे शिंदे सेनेसाठी अडचणी निर्माण होतील. महायुतीचा पाठिंबा, पण 128 जणांची यादी. शिंदे सेनेचे प्रवक्ते कृष्णा हेगडे म्हणाले की, पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी आधीच सांगितले आहे की ते महायुतीसोबत बीएमसी निवडणूक लढवतील. शिंदे गटात सामील झालेले माजी नगरसेवक निवडणूक कशी लढवतील यावर हेगडे मौन राहिले. ते म्हणाले की, महायुतीतील जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील. हेगडे म्हणतात की, लोकसभा निवडणुकीत आम्ही 15 जागा लढवल्या आणि 7 जिंकल्या. आमचा स्ट्राईक रेट 47% पेक्षा जास्त होता. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीत आम्ही 80 जागा लढवल्या आणि 60 जिंकल्या. शिंदे सेनेचा स्ट्राईक रेट 75% होता. त्याचप्रमाणे बीएमसी निवडणुकीत आमचा स्ट्राईक रेट सर्वोत्तम असेल. मुंबईत शिंदे गटाचे 6 आमदार आहेत.